राज्य शासनाकडून चतुर्थ श्रेणी मिळावी म्हणून महाराष्ट्राचे महसूल सेवक संपावर आहेत. आजपासून त्यांचे 3 प्रतिनिधी नागपुरात संविधान चौकामध्ये आमरण उपोषणाला बसतायत. आपण त्यांच्याशी बोलूया. आपल्यासोबत विदर्भ संघटनेचे अध्यक्ष रवींद्र बोदले आहेत. रवींद्रजी, महाराष्ट्रात किती आहेत एकूण महसूल सेवक आणि त्यापैकी किती संपावर आहेत?
महाराष्ट्रात एकूण 12,793 महसूल सेवक कार्यरत आहेत आणि आज आमच्या विदर्भ संघटनेला पूर्ण राज्यभरातील महसूल सेवक पाठिंबा देऊन उपोषणाला बसणार आहेत.
मला योगेश शेडमाके, आपण उपाध्यक्ष आहात, सांगा की आज ज्या घडीला महाराष्ट्र सरकारला तुमची गरज आहे, अतिवृष्टीनं शेतकरी अडचणीत आलेला आहे, शेतात पाणी आहे आणि अशा वेळेला पीक पाहणी, शेत पाहणी ते करण्याऐवजी आपण सरकारला आणि शेतकऱ्यांना आणखी अडचणीत आणताय.
मी तुमच्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की गेल्या 22 दिवसापासून आम्ही इथे आंदोलन करतोय. खरं सांगायचं झालं तर ही मागणी आमची आजची नाही, 1959 60पासून ही आमची मागणी आहे आणि शासनानं आम्हाला चतुर्थ श्रेणी द्यावी, कारण आम्ही 22 दिवसापासून जे आंदोलन करतोय तेव्हा पाऊस पाणी नव्हतं. जेव्हा 12,000 12,500 पंजाबमधली गावं पाण्याखाली होती तेव्हा महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम होता. तेव्हा मी परत एकदा तुमच्या माध्यमातून विनंती करेन साहेबांना की आम्हाला चतुर्थ श्रेणी बहाल करा, दुसऱ्या क्षणी आम्ही हा आंदोलन आमचं मागे घेऊ.
चतुर्थ श्रेणी जर मिळाली नाही तर पुढे काय होईल? कारण आज 3 जण आमरण उपोषणाला बसतायत, तुम्ही पण बसताय.
आज 22 दिवस झाले आम्ही या एकच मागणीसाठी राज्यभरातील महसूल सेवक संविधान चौक इथं उपस्थित आहोत. आमची एकच मागणी आहे चतुर्थ श्रेणी. ही मागणी जर मिळाली तर आम्ही सर्व शासनाला मदत करू. आणि आज आम्ही आमरण उपोषण मी स्वतः अध्यक्ष या नात्याने मी करीत आहे आमरण उपोषण आणि माझ्यासोबत योगेश शेडमाके आमचे उपाध्यक्ष आहेत ते पण करणार आहेत आणि मोहन गोरे, आम्ही तिघे जण आजपासून आमरण उपोषणाला बसणार आहोत.
तर एकूणच काय तर सन्मानाची लढाई आहे, आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळाली पाहिजे असं बोलत, अशी मागणी करत राज्यातील महसूल सेवक आजपासून त्यांनी आपलं आंदोलन अधिक तीव्र केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.